मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिराने असल्याची माहिती सध्या समोर येते. कर्जतमधील पावसाचा वाहतुकीवरती परिणाम झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटांनी उशिराने आहे. कर्जतमध्ये मुसळधार पाऊस होतो आणि त्यामुळे याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवरती झालेला आहे. कर्जत रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची गर्दी झाली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिराने आहेत. कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, मुंबईत जो पाऊस पडतोय त्याचा फटका मुंबईकरांना सतत जाणवतोय आणि हा कर्जतचा जो पाऊस पडतोय त्याचा फटका मध्य रेल्वेला पडतोय आणि मध्य रेल्वेची वाहतूक आहे ती 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी झाली आहे. त्यामुळे मध्य रेल्वेतून CST Chhatrapati Shivaji टर्मिनसला प्रवास करणाऱ्या जे चाकरमानी आहेत, आता कामावर निघालेले जे मुंबईकर आहेत त्यांना या गोष्टीचा मात्र त्रास होतोय. मध्य रेल्वे सतत काही ना काही कारणाने उशिराने धावत असते आणि आज नेमकं या पावसामुळेही पुन्हा मुंबईकरांना आणि मध्य रेल्वेला या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो. मुंबईकर हा सकाळी कामावर जातोय आणि चर्चगेटच्या दिशेने जाणारा असतो, तो प्रवासी संख्या जास्त असते, त्यामुळे ह्या ट्रेनचा जो लेट धावत असल्यामुळे मुंबईकरांना याचा आणि चाकरमान्यांना याचा त्रास होताना दिसतोय. नीलम,
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.